नमस्कार मराठी मंडळी, शिवसेना ठाकरे गटाच्या आमदाराच्या पत्नीला अश्रू अनावर. नेमकं काय घडलंय याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. कोकणात लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले आहे. अशातच ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या कुटुंबियांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. 4 मार्च रोजी पहिल्या दिवशी अँटी करप्शन रत्नागिरी उपविभागीय कार्यालयात साळवी यांच्या पत्नी अनुजा यांची तब्बल 4 तास चौकशी करण्यात आली आहे. माध्यमांशी बोलताना अनुजा साळवी यांनी सांगितले की, मी माझ्या चौकशीत व्यवसायाची सगळी माहिती दिली आहे, मात्र ACB कार्यालयातील आरोपीच्या रजिस्टरवर सही करावी लागली, असे सांगताना त्यांना अश्रू अनावर झाले. साळवी यांच्या पत्नी, मुलगी यांची चौकशी झाल्यानंतर त्यांच्या वहिनी अनुराधा यांची चौकशी अँटी करप्शनकडून केली जाणार आहे. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.